साहेब,
अजित पवार अजित पवार गटाचे अनिल पाटील यांनी असं म्हटले की अनिल पाटील यांनी असं म्हटलेलं आहे की आता जे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जे आमदार निवडून आले ते अनेक आमदारांच्या संपर्कात आहेत, असं अनिल पाटील म्हणाले.
माहिती ना त्यांना काय, आता सरकार बनायला त्यांच्याकडे हवे त्यापेक्षा जास्त लोक आहेत, त्यामुळे कोण कसं कशी करू शकत.
साहेब, महाविकास आघाडीमध्ये अ, अनेक ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती किंवा बंडखोरी झालेली पाहायला मिळाली.
राष्ट्रवादी
कुठेतरी एक वाक्यता होती, याचा फटका बसला असं वाटतंय का?
नाही, अनेक ठिकाणी होतं, काही ठिकाणी होतं, त्याचा काही फायदा फारसा झाला नाही.
सर, अ, महायुतीकडनं स्पेसिफिक भारतीय जनता पार्टीनं मग जो प्रश्न विचारला, पैशाचा तर वापर केला, परंतु जी मीडिया मॅनेजमेंट, कॅम्पेनिंग मॅनेजमेंटचा जो प्रकार होता भारतीय जनता पार्टीकडनं, त्याच्यामध्ये कुठेतरी महाविकास आघाडी कमी पडली का? कारण का मीडियामधले वर्तमानपत्र असेल, छोटे छोटे चॅनल्स असेल, अगदी युट्यूब चॅनल्स पासून महायुतीने मॅनेजमेंट केली होती, तिथं महाविकास आघाडी कुठं कमी पडली का?
आम्ही कोणी त्याच्यात लक्ष घातलेलं नव्हतं, निदान मी तर नव्हतं.
बरं.
त्यामुळे एक्झॅक्टली यूट्यूब किंवा ह्याच्यामधून काय प्रेझेंटेशन झालं याची मला कल्पना नाही.
साहेब, शपथविधी असेल नवीन सरकारचा एक दोन दिवसात, आपल्याला निमंत्रण आल्यास आपण जाणार?
साहेब साहेब विरोध.
नाही, पण फार सेशन सुरू झालं उद्यापासून.